Audio Jungle.
जन्म मृत्यूची सरकारी रजिस्टरमध्ये बोगस नोंद. पिंपरी अवघड येथील सोपान नरहरी लांबे यांचा दोन हजार चोवीस या वर्षी उत्तराखंड येथे देवदर्शनाला गेला असताना मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूची सरकारी रजिस्टरमध्ये बोगस व चुकीची नोंद करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी अशी प्रमुख मागणी राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाचे जिल्हाध्यक्षा यमुनाताई भालेराव यांनी केली. संबंधितांवर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई व्हावी यासाठी दोन जुलै रोजी राहुरी तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर यमुनाताई भालेराव यांचं उपोषण सुरू आहे. उपोषणाची प्रमुख मागणी आहे की राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामपंचायत कार्यालयातील जन्ममृत्यू नोंद रजिस्टरमध्ये काही कथित लोकांच्या सांगण्यावरून सोपान नरहरी लांबे यांचा मृत्यू परराज्यात झाला आणि त्यांच्या मृत्यूची नोंद नेमकी कोणत्या कागदाच्या आधारे केली आहे हे समजू शकलं नाही. मयत झालेल्या सोपान नरहरी लांबे या मयत इसमाची मृत्यूची नोंद ही बोगस असून ती नोंद घेणाऱ्या ग्रामसेवक यांच्यावर कारवाई होण्यासाठी सुरू असलेल्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. तरीसुद्धा प्रशासन गाढ झोपेत आहे असं दिसतंय. चुकीची माहिती देऊन दिशा दिशाभूल करून ग्रामपंचायत कार्यालयाकडून परराज्यातल्या मृत्यूची बोगस नोंद घेण्यात आली आहे. सदर घटनेमुळे शासकीय यंत्रणा बदनाम झाली असून नागरिकांमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कामकाजाबाबत संशयाचं वातावरण निर्माण झालं. या प्रक्रियेतील दोषी अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व ती वेळेत कारवाई न झाल्यास संघटनेच्या वतीने चालू असलेलं उपोषण हे पुढे देखील चालू असेल अशी मागणी यमुनाताई भालेराव यांनी केली आहे. तसेच ही मृत्यूची नोंद कोणी व कशाच्या आधारे केली, त्यांची संपूर्ण कागदपत्र तसेच मासिक मीटिंग ठराव, मृत्यूची छायांकित प्रत तात्काळ मिळावी व संबंधित ग्रामसेवक यांच्यावर चुकीच्या पद्धतीने मृत्यूची नोंद केल्याबद्दल कारवाई व्हावी. ज्या व्यक्तीचा पिंपरी अवघड येथे मृत्यू झालाच नाही त्याची नोंद संबंधित अधिकारी यांनी केलीच कशी याची सखोल चौकशी व्हावी व तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा असं यमुनाताई भालेराव राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या जिल्हाध्यक्षा यांनी मागणी केली. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.
मी यमुनाताई देवराव भालेराव, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हा अध्यक्षा. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना ग्रामपंचायत पिंपरी अवघड येथील सोपान नरहरी लांबे हे उत्तराखंड येथे मयत झालेले असून त्यांचा पी एमसुद्धा तिकडे झालेला असतानासुद्धा ग्रामपंचायत पिंपरी अवघड येथे त्यांची मृत्यूची बेकायदेशीर नोंद केल्यासंदर्भात मी उपोषणाचा इशारा दिलेला होता. परंतु वीस सहा दोन हजारपासून आजपर्यंत माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी ह्या संदर्भात कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे मी दिनांक दोन सात दोन हजार पंचवीसपासून माननीय तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयापुढे उपोषण चालू केलेलं आहे. हा माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
काल दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय गट विकास अधिकारी तारडे साहेब यांनी येथे येऊन चुकीच्या पद्धतीने माझ्याशी पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला. विस्तार अधिकारी यांना त्यांनी पत्र काढून त्यांचा अहवाल मागवण्यास त्याच्यात नमूद केले होते. परंतु मी जर दोन वीस सहा दोन हजार पंचवीसला उपोषणाची नोटीस दिलेली असताना इतक्या वेळ इतके दिवस उलटूनही कोणत्याही प्रकारे यांनी अहवाल प्राप्त करून घेतलेला नाही. त्यामुळे या संदर्भात शंका निर्माण होते की संबंधित अधिकारीसुद्धा हे संगनमत करून आम्हाला न्याय देण्यापासून वंचित ठेवत आहे. तरी गट विकास अधिकारी यांनी तात्काळ ग्रामसेवक यांना, पिंपरी अवघड येथील ग्रामसेवक यांना तात्काळ नोटीस काढून संबंधित मृत्यू रजिस्टरची रजिस्टर आणि नोंद कोणी केली, कशी केली, पी एम रिपोर्ट आणि संबंधितांनी ही खोटी माहिती दिली या संदर्भात तात्काळ चौकशी करून अहवाल प्राप्त करावा आणि अवैध जी नोंद झालेली आहे मृत्यूची ती अवैध ठरवून ग्रामसेवकांना त्या संदर्भात सूचना करण्यात यावी अशी मी उपोषणाच्या दरम्यान मागणी करत आहे. जर माझे जर ह्या माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी माझे उपोषण हे असेच चालू ठेवणार आहे.